धुळे वनवृत्ती अंतर्गत पिंपळनेर कोंडाईबारी साक्री येथील बेसुमार जंगलतोड झाल्या प्रकाराबद्दल सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार तंवर व कृष्णा निकम आणि कैलास मोरे यांनी पुराव्यानिशी तक्रारी दाखल केल्या आहेत. या संदर्भात वेळोवेळी पाठपुरावा करीत असून आजपर्यंत उपवनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक धुळे यांनी जाणून बुजून हेतू पुरस्सर कारवाई केलेली नाही. पिंपळनेर कोंडाईबारी साक्री येथील वनक्षेत्रपाल यांना उपवनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक धुळे पाठीशी घालीत असून गुन्हेगारांना संरक्षण देण्याचं काम ते करीत आहे. एकीकडे प्रचंड प्रमाणात तापमानात वाढ होत असून दुसरीकडे जंगल ओस पडले आहेत. मात्र वनक्षेत्रपाल यांच्या भ्रष्टाचारामुळे जंगलाची वाट लागली आहे. राज्य व केंद्र शासनानं पिंपळनेर कोंडाईबारी साक्री वनविभागातील क्षेत्रीय कामावरती व जंगल संरक्षणासाठी अनरोपणच्या कामात कोट्यवधी रुपये खर्च केला आहे. परंतु या कामातच वनक्षेत्रपाल यांनी कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचं दिसून येत आहे. सदर या तक्रारीच्या चौकशा उपवनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक धुळे करीत नसून त्या संदर्भात लवकरच आचारसंहिता संपल्यावर मोठ्या प्रमाणात जनआंदोलन सुरू करणार असल्याचं सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार तंवर व कृष्णा निकम आणि कैलास मोरे यांनी सांगितले आहे. उपवनसंरक्षक अधिकारी यांनी पुरावा नष्ट करण्यासाठी जाणून बुजून हेतुपुरस्सर सी सी टी व्ही बंद करून ठेवले आहेत, असं आर टी आयमध्ये उत्तर दिलेले आहे.